नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे महर्षी डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, वेळेवर गाई गाभण राहणं आणि त्या गाईचं एका वर्षात एक वेत होणं या गोष्टीमुळेच आपल्याला हा दूध व्यवसाय फायदेशीर ठरू शकतो. आपली गाई वेळेवर का गाभण जात नाही, कशामुळे आपल्या गाई वारंवार ह्या रिपीट होतात, याविषयी आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हा व्हिडिओ निश्चित तुम्हाला फायदेशीर होणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला दूध व्यवसाय जर फायदेशीर करायचा असेल आणि एका वर्षात जर आपलं गाईचं एक वेत जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपले गाई वेळेवर गाभण जाणं हे खूप गरजेचं आहे. याकरता मित्रांनो, ज्यावेळेस आपली गाई वेल्यानंतर पहिला मास करते त्यावेळेस आपण त्या गाईचं निरीक्षण केलं पाहिजे. ती गाई ज्यावेळेस हिटवर येते आणि खाली बसते, ज्यावेळेस तिचा सोट हा पडतो बाहेर त्यावेळेस आपण निरीक्षण केलं पाहिजे. त्या गाईचा सोट हा काचाव आणि पारदर्शक पडतो किंवा नाही हे आपण बघितलं पाहिजे. जर मित्रांनो त्या सोटामध्ये जर दह्यासारखं जर पांढरं घाण जर पडत असेल, सोट जर तिथं पडत असेल तर आपण निश्चित समजून जायचं आहे की या गाईच्या गर्भपिशवीमध्ये इन्फेक्शन आहे. सर्वप्रथम आपण आपल्या पशुवैद्यकीय डॉक्टरांना बोलवायचं आहे आणि त्या गाईच्या गर्भपिशवीमध्ये गर्भपिशवी क्लीन होण्यासाठी औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण सोडून तिची गर्भपिशवी क्लीन करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, पुढील माजाच्या वेळेस आपण त्या गाईला कृत्रिम रेतन करायचं आहे. त्यावेळेस आपण तिच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे, ती गाय कधी माजावर आली. आणि मित्रांनो, गाईचा तसा नॉर्मली तीन दिवसाचा माज असतो. पहिल्या दिवस हा गाई शांत राहते आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या गाईचं पहाटी त्या गाईचं ॲक्टिव्हिटी आपल्याला निदर्शनास येते आणि त्यावेळेस आपल्याला कळतं की आपली गाई आज हिटवर आलेली आहे. त्यावेळेस ती इतर गायांवर माउंटिंग करते, इतर गायांवर ती म्हणजे ते चलबिचल त्या गाईची सारखी होते आणि या लक्षणावरून आपण म्हणतो की आपली गाई हिटवर आली आहे. आता गाई हिटवर आली आहे, पण आपली गाई नेमकी भरवायची कधी, आपल्या गाईला कृत्रिम रेतन करायचं कधी, हे ज्या शेतकऱ्याला कळलं तोच शेतकरी या दूध व्यवसायामध्ये गाई गाभण करण्यामध्ये यशस्वी झाला असं आपल्याला म्हणता येईल. याकरता मित्रांनो, ज्यावेळेस त्या गाईचा स्टँडिंग हीट राहतो त्यावेळेस आपण त्या गाईला कृत्रिम रेतन केलं पाहिजे. साधारणतः गाई माझावर आल्यानंतर सोळा ते अठरा तासापर्यंत आपण त्या गाईला कृत्रिम रेतन केलं पाहिजे.
आता आपल्या गाईची आपण गर्भपिशवी क्लीन केलेली आहे. गाईचा मांससुद्धा व्यवस्थित आहे, तिचा सोटसुद्धा काचासारखा आहे. तर आपलं आता पुढील काम काय, आपण कृत्रिम रेतनाकरता डॉक्टरला कॉल केल्यानंतर आपल्या गोठ्यात जे पशुवैद्यकीय डॉक्टर येतात तर ते जे सिमेंट्स वापरतात ते कशा पद्धतीने त्याचे हँडलिंग करतात याच्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याकडं डॉक्टर कृत्रिम रेतनासाठी आल्यानंतर त्या पाण्याचं टेम्परेचर हे सदतीस डिग्री डॉक्टर हाताच्या सहाय्याने चेक न करता त्या मीटरच्या सहाय्यानं जर ते चेक करत असेल तर तिथं आपण बघणं गरजेचं आहे का त्या पाण्याचं टेम्परेचर हे सदतीस डिग्री आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्या कंटेनरमधून डॉक्टर साहेब सिमेंट्स काढतात त्या कंटेनरमध्ये नायट्रोजन लेवल व्यवस्थित आहे का नाही, पूर्ण ते कंटेनर नायट्रोजननं फुल भरलेलं आहे की नाही ते सुद्धा आपण शेतकऱ्यांना बघितलं पाहिजे. त्यानंतर ना आपल्या सिमेंटच्या कंटेनरमधून सिमेंट बाहेर कशा प्रकारे काढलं जातं, चिमटीच्या सहाय्यानं सिमेंट बाहेर काढून ते थोड्या वेळ हवेत असं हलवून आणि त्यानंतर टिश्यू पेपरच्या सहाय्यानं ते पुसून त्यानंतरच आपण जे सदतीस डिग्री टेम्परेचर पाणी केलेलं आहे त्या पाण्यामध्ये ते थॉईंगसाठी टाकले जातं. ते टाकण्यासाठी एकाच वेळेस ते सिमेंट पाण्यामध्ये गेलं पाहिजे. जर मित्रांनो या प्रोसेसमध्ये जर गडबड झाली, एखाद्या वेळेस त्या डॉक्टरच्या नायट्रोजन लेवल कमी आहे तर हे सिमेंट्स किंवा त्या सिमेंट्समधले जे स्पर्म असतील ते मरून जातात आणि ते मेल्यामुळं असं सिमेंट्स आपल्या गाईला जर भरलं तर आपली गाई गाभण राहू शकत नाही. याकरता आपण ही काळजी घेतली पाहिजे की आपल्याकडे येणाऱ्या डॉक्टर साहेबांचं कंटेनरमध्ये लिक्विड नायट्रोजन किती आहे, त्यांची थॉईंगची प्रोसेस कशी आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या डॉक्टर साहेबांनी ते तीस सेकंद सदतीस डिग्री टेम्परेचरमध्ये पाण्यामध्ये ते सिमेंट्स ठेवलं पाहिजे आणि त्यानंतर पुढील एक तीन ते चार मिनिटामध्ये ते आपल्या गाईच्या गर्भपिशवीमध्ये कृत्रिम रेतन झालं पाहिजे. याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. हे एक प्रमुख कारण आहे ज्यामुळं आपल्या गाई गाभण राहत नाही. तर आपण हे महत्त्वाचं आहे, आपण बघितलं पाहिजे आपले डॉक्टर साहेब कशा प्रकारे कृत्रिम रेतन करतात. आपण जे सिमेंट्स त्यांना सांगितले आहे ते सिमेंट्सच आपण आपल्या गाईला या पद्धतीनं भरवून घेतलं पाहिजे आणि तिथं कृत्रिम रेतन केलं पाहिजे. आता मित्रांनो यानंतर सुद्धा काही काही गाया गाभण राहत नाही. तर अशा गाया का गाभण राहत नाही यामध्ये प्रमुख आपल्याला जी समस्या जाणवते ते म्हणजे त्या गाईला आपण चांगल्या प्रकारचं मिनरल मिक्सचर हे दिलं पाहिजे.
त्यामध्ये आपण रेग्युलर त्या गाईला शंभर ग्रॅम रोज आपण मिनरल मिक्सचर पावडर ही दिली पाहिजे. आणि ते पावडर दिल्यानंतर याचा फायदा आपल्याला त्या गाईचा माज व्यवस्थित येण्यासाठी आणि माज व्यवस्थित आल्यानंतर ज्यावेळेस आपण कृत्रिम रेतन करतो त्यावेळेस ती गाई गाभण जाण्यासाठी आपल्याला या मिनरल मिक्सचर पावडरीचा फायदा होतो. त्यामुळं आपण त्या गाईला वेळेवर योग्य प्रमाणात मिनरल मिक्सचर पावडर ही दिली पाहिजे. आता मित्रांनो, आपण रिपीट गाई झाली ही कशावरून समजतो किंवा आपण कशामुळे म्हणतो की गाई रिपीट झाली आहे? तर मित्रांनो, ज्या गाईला आपल्या तीन स्ट्रॉपेक्षा जास्त स्ट्रॉ जर लागल्या आणि ती गाई जर वेळेवर गाई गाभण राहत नसेल तर त्या गाईला आपण रिपीट ब्रीडिंग गाई असे म्हणतो. आता आपण सुरुवातीला बघितलं त्या गाईची गर्भपिशवी क्लिअर आहे, त्या गाईचा सोरसुद्धा व्यवस्थित आहे. आपले डॉक्टर साहेब वेळेवर आल्यानंतर त्या गाईचं कृत्रिम रेतनसुद्धा त्यांनी प्रोटोकॉलप्रमाणे व्यवस्थित केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी झाल्या, आपण त्या गाईला चांगल्या प्रकारचं मिनरल मिक्सचर देतोय. परंतु मित्रांनो, आता काही काही गायांमध्ये अशी समस्या जाणवते की सगळे केल्यानंतर त्या गाईचं ओव्ह्युलेशन होत नाही. ज्यावेळेस आपण या बाजूना कृत्रिम रेतन करतो त्यावेळेस त्या स्ट्रॉमधले जे स्पर्म असतात तर त्याच वेळेस गाईचे ओव्हरीमधून तिच्या गर्भपिशवीमध्ये ते बीजांड आले पाहिजे आणि ते बीजांड जर वेळेवर आले तर ह्या दोन्हींचा संयोग होऊन गाईचा गर्भ तयार होतो आणि आपल्याला गाईची गर्भधारणा मिळते. परंतु अशा बऱ्याचशा गायांमध्ये ओव्ह्युलेशन वेळेवर होत नाही. यासाठी आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने गायनरीसारखी औषधं असतील, इंजेक्शनं, ते आपण गाई भरवण्याच्या सहा तास अगोदर किंवा सहा तासानंतरसुद्धा आपण त्या गाईला ते इंजेक्शन आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने डॉक्टरांसंग चर्चा करायची आणि त्यांच्या सल्ल्याने आपल्याला त्या गाईला गायनरीसारखे औषधं आपण इंजेक्शन तिला मारून घ्यायचे आहे, जेणेकरून तिचं वेळेवर ओव्ह्युलेशन होऊन आपल्याला गर्भधारणेची शक्यता ही वाढवता येते. ही एक प्रमुख समस्या आपल्याला दूध व्यवसायामध्ये गाई गाभण राहण्यासाठी दिसून येते. आपलं चाऱ्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित पाहिजे. आता मित्रांनो, गाई वारंवार उलटणं आणि गाई गाभण न जाणं यामध्ये आपल्या गोठ्यावरती नेपियरसारखा चारा, ऊस असेल, वाडे असेल यासारखा चारा हा पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त नको. ज्या गोठ्यांवरती या चाऱ्याचं प्रमाण जास्त आहे त्या गोठ्यांवर आपल्याला रिपीट ब्रीडिंग ही समस्या मोठ्या प्रमाणात दिसून येते. याकरता आपल्या गायींसाठी चांगला पशु आहार पाहिजे, चांगल्या पद्धतीचा चारा पाहिजे. त्यामध्ये वाळेल हिरवा असेल, लसूण घास असेल, मका असेल, मुरघास असेल, आणि गव्हाचा गवंडा असेल, असा समतोल आहार आपल्या त्या गाईला मिळाला पाहिजे, जेणेकरून आपल्या गाईचं कन्सप्शन हे वाढलं पाहिजे. त्यामध्ये हे प्रामुख्याने आपल्याला ह्या गोष्टी दिसून येतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व मुद्दे कव्हर केलेले आहेत. गाई गाभण का राहत नाही, गाईचा माज ओळखण्यापासून तर गाई वेळेवर कृत्रिम रेतन करण्यापर्यंत चांगल्या प्रकारचं मिनरल मिक्सचर याची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. निश्चित या माहितीचा तुम्हाला दूध व्यवसायामध्ये फायदा होईल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा आणि या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.